अंधाराला प्रकाशाची वाट दाखवत अंधार हा आता चुपचाप गुडूप होऊ राहिलेला आहे. आज आमचं सकाळपर्यंत पाणी आहे, त्याच्यामुळं आता काका पाणी भरत आहेत, थोडा सडा मारत आहेत आणि नळ्यामध्ये सुद्धा पाणी टाकून नळी चांगली धुवून घेत आहेत. आणि इकडं असं मस्त तांबडं फुटलेलं आहे ना की बस, सगळीकडं कसा भगवा रंग पसरलेला आहे. आणि आज विशेष दिन आहे, जागतिक महिला दिन, 8 मार्च. आज घरातील टाक्यातील सर्व पाणी भरायचं होतं म्हणून फुल फोर्समध्ये पाणी सोडलं होतं. टाक्यांनी पोटभर पाणी पिल्यानंतर जास्तीचं पाणी ह्या नळकांड्यातून थेट खाली पडत होतं आणि जात होतं ते आळूच्या खड्ड्यांमध्ये. आकाशामध्ये रंगाचे खेळ बघत होते, पण आकाशात मला आता निळसरपणा जाणवत होता आणि त्यातल्या त्यात हा एक प्रकाश रॉकेटचा आणि पूर्वेच्या दिशेने बघा.
हे दृश्य दिसतंय एव्हा सूर्य येऊ राहिलेला आहे वर हळूहळू आणि सूर्यदर्शन होत आहे. आणि हे दिसतंय असं वाटतं पाण्याचा भाग आहे, पण पाण्याचा भाग नाही आहे, ते आहे मल्चिंग पेपर. तर किती भारी दृश्य दिसू राहिलेलं आहे इथून. हे पहा, मी इथून दाखवते सूर्यदर्शन.
अंधाऱ्या रात्री जेव्हा आपण बाहेर येतो त्यावेळेस झाडांकडे जर एकटक पाहिलं तर आपल्याला वेगवेगळ्या आकृत्या त्यामधून दिसतात. ते एक भासमान प्रक्रिया आणि इथं पण त्याच पद्धतीने हा मल्चिंग पेपर अगदी भासमान पद्धतीने जसा एक पाण्याचा ओहळ दिसतोय किंवा ओढा दिसतोय किंवा
असं वाटत आहे की नाही पाण्याचा ओहळ येतो किंवा पाणीचं पाट आहे असं की भारी दिसतंय ते. आणि तिकडून सूर्य आणि वरून उडणारे पण काही पक्षी आहे. आणि आता बगळे ना गेले बरं का, नाही तर पहिले खूप बगळे दिसायचे. आता बगळ्यांनी स्थलांतर केलेलं आहे. त्याच्यापेक्षा ते असे छोटे छोटे पक्षी जे आहेत ना, असा आपल्या साळुंके आहे, छोट्या छोट्या मैना आहे, बुलबुल पक्षी आहे.
हो ना, आजकाल हे मोर लांडोर कुठं गेले हे पण कळेनासे झाले आहे. नाहीतर ते एरवी कायम असे वावरामध्ये, शेतामध्ये असे बांधा बांधावर दिसायचे आणि त्यांची ती केकावली ऐकून अगदी कानही मंत्रमुग्ध होऊन जायचे. आणि हे सूर्याचं देखणं रूप कशाला सर येणार आहे, कोणाला सर येणार नाही. निसर्गाने एवढं ओतप्रोत त्याला दान दिलेलं आहे असं म्हटलं तर चुकीचं नाही होणार का? कारण सूर्याच्याच आपण सान्निध्यात सर्व हे जे निसर्गातली सारी किमया आपण बघत आहोत त्याच्यामुळंच आपलं हे जगणं होत आहे. या सर्व चराचरातील सृष्टीचं डौलत येणारा हा सूर्य आणि त्या सूर्याच्या प्रकाशामुळे ह्या आसमंतामध्ये हे रंगाचं देखणं रूप पाहून माझ्यातली कवयित्री जागी झालेली आहे आणि तुम्हाला काही त्या पंक्ती मला सुचलेल्या आहेत त्या ऐकवत आहे. आणि माझ्या कवितेच्या पंक्ती तुम्हाला कशा वाटल्या जरूर कमेंट करून सांगा. तर ऐका. भोर स्पर्शनाचा रंग गुलाबी उधळला साऱ्या आसमंतात. भोर स्पर्शनाचा रंग गुलाबी उधळला साऱ्या आसमंतात. बहरत गेला मग नभात, बहरत गेला मग नभात, रवी अन उषेच्या साहचरात. बहरत गेला मग नभात, रवी अन उषेच्या साहचरात. रंग रंगावलीत रंगून गेली, रंग रंगावलीत रंगून गेली चराचरातील सकल सृष्टी. रंग रंगावलीत रंगून गेली चराचरातील सकल सृष्टी. फिटता फिटेना डोळ्याचे पारणे, फिटता फिटेना डोळ्याचे पारणे, खिळली एकस्थळी मजदृष्टी. फिटता फिटेना डोळ्याचे पारणे, खिळली एकस्थळी मजदृष्टी. कवयित्री मनीषा खालकर. आपला फीडबॅक जरूर नोंदवा. चला आता आपण घरी जाऊया.
हाय एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? मी अगदी मजेत. चला तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. तर आता आहे सकाळची वेळ, म्हणजे लंच बनवायचा टाईम आहे. तर मी काय बनवत आहे आज, अगदी सिम्पल साधं आणि खूप असं फेवरेट आहे माझं सर्वात, आणि ते मी नेहमी संध्याकाळी करत असते, पण आता नेहमी तुम्हाला मी सकाळच्याच रेसिपी दाखवत असते. संध्याकाळच्या मी क्वचितच कधीतरी एखादी मी शेअर केलेली आहे. तर आता चला, आता मी बनवत आहे वरण चकुल्या म्हणजे वरणफळ. तर तुमच्या इकडं काय काय म्हणतात ते जरूर सांगा, पण जास्त करून आमच्या इकडं आमच्या भागामध्ये आमच्या घरामध्ये याला वरणफळच म्हटलं जातं. तर चला मी आता बनवत आहे. तर वरणफळ अगदी टेस्टी चवदार बनवण्यासाठी काय काय केलं पाहिजे या सर्व गोष्टी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. वरणफळ केलेलं आहे पण त्याला बरेच 2-3 वर्ष झालेले आहे. तर चला आता पुन्हा आता होतच असतात. आता ही जे वरणफळ आहे किंवा ह्या भाज्या आहे वारंवार केल्याच जातात, बरोबर की नाही? तर त्याच्यामुळं मग मी ही रेसिपी दाखवते करून. आणि बऱ्याचशा मैत्रिणी पण आपल्याला जॉईन झालेल्या आहेत, त्यांना पण कळलं पाहिजेत. तर त्याच्यासाठी लागणार आहे तूर. असं आम्ही ना लहानपणी आई भाकरीचे तुकडे करायचे, म्हणजे चपातीचे तुकडे म्हणायचो आम्ही. तर ते गोड पद्धतीचं राहायचं, खूप आवडायचं तेव्हा. आता ते गोड खात नाही, आता हे खातो हेच. आणि साचीला खूप आवडतं बरं का हे वरणफळ. साचीसाठी मी नेहमी करायची बरं का.
आठवड्यातून तरी एकदा मी नेहमी करायची तिला संध्याकाळी किंवा 15 दिवसातून असं. ती म्हटली का तिच्या इच्छेनुसार बनवायची. तर आता मी काय करते, वरणफळ बनवण्यासाठी हे मी जे घेतलेले आहे तूरडाळ घेतलेली आहे आणि आता यांना छानपैकी मस्त धुवून घेणार आहे एक दोन पाण्यामध्ये, कारण कसं डाळीमध्ये असतात, आपण डाळ घेऊन येतो पण ते डाळीमध्ये धूळ वगैरे असते, ती धूळ वगैरे आपल्याला काढायची असते. त्याच्यासाठी हे एकदा दोनदा मी काय करते धुवून घेते. दोनदा धुतल्यानंतर आता हे तिसरं पाणी मी काय करते आपल्याला हे आता कुकरला शिट्ट्या घेऊन काढायची आहे ही डाळ. तर आता याच्यामध्ये मी काय केलं आहे, याच्यामध्ये टाकलं आहे पाणी शिजण्यापुरता आणि लसूण डायरेक्ट याच्यामध्येच टाकणार आहे, कारण छानपैकी असा शिजून निघतो तो. विशेषतः लहान मुलं काय करतात, आपण फोडणीला ज्यावेळेस देतो ना लसूण, मग त्यावेळेस कितीही म्हटलं तर जास्त तो तळला जात नाही किंवा शिजला जात नाही. मग ते काय करतात मुलं बरोबर असं बाजूला काढून ठेवतात. तर ही आमच्या घरातले सुद्धा मुलं अशीच बाजूला काढून ठेवायचे लसूण. तर मग एक आयडिया म्हणून मग मी काय करते, हे जे डाळ आहे ना ह्या डाळीमध्येच लसूण टाकून देते आणि ज्या वेळेस ती मिक्स करायची असते ना तो लसूणसुद्धा मिक्स होऊन जातो, तो कळून पण येत नाही तो लसूण. आणि मग काय आपली पण इच्छा पूर्ण होऊन जाते की मुलांनी लसूण खाल्लेला आहे आणि शिवाय कसं मुलांना पण शरीराला मिळून जातं, मुलांना पण मिळून जायचं शरीराला. सांगावं अशा आयडिया खूप करावा लागायच्या मला, आमची मुलंच अशी चूजली खाणं पण त्यांचं. तर हे पहा याच्यामध्ये मी हळद टाकलेली आहे, म्हणजे हळद पण सगळीकडनं मस्त शिजून जाईल. आणि मीठ पण टाकलेलं आहे चवीपुरता. त्याच्यानंतर थोडंसं बघणार आहे म्हणजे अंदाज पाहून किती मीठ राहणार आहे, म्हणजे मीठ आहे का नाही थोडी टेस्ट करून पाहीन आणि मग त्यानुसार टाकणार आहे. आणि मग आता ह्यामध्ये काय, आता डाळ म्हटल्यानंतर डाळी साळीचं काम म्हटल्यानंतर हिंग तर हवंच, म्हणून मी काय करते आता हिंग पण टाकलेलं आहे. आणि आता चला या काय आणखी थोडं पाणी टाकते. तर अशा पद्धतीने बघा आता याचा अंदाज किती घ्यायचा, तर बरंचसं मी पाणी घेतलेलं आहे बघा, कारण कशाला आपल्याला 3-4 शिट्ट्या होऊन द्यायचं आहे. मग हे एवढं पुरेसं पाणी आहे. म्हणजे आता एक जर डाळ, एक वाटी डाळ असेल ना तर त्याचे 4 वाट्या काय करायचं, 4 वाट्या पाणी घ्यायचं आणखी आणि थोडं वर घ्यायचं. आणि एवढं काय हरकत नाही, आता आपल्याला तसंही नंतर आपण वाढवणार तर आहेच ना, बरोबर की नाही वरण. तर आता हे काय करते, आता मी याच्यावर झाकण लावून ठेवते आणि याच्यात 4-5 शिट्ट्या होऊन देते.
आता हे शिट्ट्या होत आहे तोपर्यंत मी माझी सर्व बाकीची कामं करून घेते. म्हणजे काय, आता जवळजवळ किती वाजले सांगू, आता वाजले आहे 9 आणि म्हटलं की आता धुणं वगैरे धुवून घेते. सकाळचं पाणी होतं, तर सकाळचं पाणी असल्यामुळं सर्व मी बादल्या वगैरे भरून ठेवलेले आहे. आणि मग काय होतं, तर अशा वेळेस बाहेरचे कुत्रे येतात आणि मग त्यांना कळतं की पाणी याच्यामध्ये, आणि ते बरोबर टप झाकून ठेवलेलं आहे बरं का मी त्या बादल्यामध्ये पाणी, त्या टपात पण पाणी आणि वरती असं झाकून ठेवलेलं आहे. पण मग काय होतं, अशा वेळेस ते कुत्र्यांना कळतं आणि मग ते टपाचं झाकण आहे ना उचकून आहे ना, मग ते पाणी सगळं खराब करून टाकतं. वापरायचं असतं आपल्याला भांड्यांना, धुण्याला, आणि ते घेऊ नाही वाटत, त्यांची ती लाळ पण पडलेली आहे. त्याच्यामुळं मग काय करते आता मी धुणं धुवून घेते आणि तोपर्यंत ह्या चला मैत्रिणींना 3 शिट्ट्या होऊन दिलेला आहे. आता कुकर बाजूला ठेवलेला आहे. आणि कसं आहे वरणफळ बनवताना मी नेहमी वरणफळ आहे ना कशाबरोबर खायची, लोणच्याबरोबर खायची. लोणचं असलं ना त्याच्यामध्ये असं मिक्स करायचं आणि इतकं छान लागायचं ना, आणि बरोबर साजूक तूप, तर ह्या दोन गोष्टी टाकूनच मी ते वरणफळ खायची पहिल्यापासून आणि लहानपणापासून. त्याच्यामुळे माझी ती सवय काही सुटलेली नाही आहे. आणि त्याच्यामुळं मग मी काय करणार आहे, आता लोणचं तर आहे नाही, लोणचं संपलेलं आहे, पण आता मी बनवत आहे टोमॅटोची चटणी. आणि मला असं वाटतं ही टोमॅटोची चटणी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर ती बघायची असेल तर तुम्ही, मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती जरूर बघा. आता ही बनवून घेते टोमॅटोची चटणी. डायरेक्ट अर्धे अर्धे टाकून कशी बनवलेली बघा मी. चला, आणि बाकीची प्रोसेस म्हणजे वरणफळ कसं बनवायचं ते तुम्हाला मी पुढे पुढे दाखवते आणि सांगते पण. त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी करा की तू कोणी म्हणजे वरणफळ खाणार म्हणजे खाणारच. मस्तपैकी आपली ही जी टोमॅटोची चटणी आहे ना ही झालेली आहे, ही बाजूला ठेवते आणि आता पीठ मळायला घेते. याच्यामध्ये काय केलं आहे, मी पीठ घेतलेलं आहे, मला जेवढं हवं तेवढं त्यानुसार, आणि राहिलं तरी काही हरकत नाही, मी संध्याकाळी चपाती करेन त्याची वाटलीस तर. आणि हे पहा, हे घेतलं आहे मीठ. आणि हे जे पीठ आहे ना खूप घट्ट मळायचं आहे, पातळ अजिबात नाही मळायचं. जितके शक्य होईल तेवढं घट्ट मळायचं आहे. पातळ मळलं ना मग पोळी लाटायच्या वेळेस मग फार हे होतं, पुन्हा पोळपाटाला चिटकतं आणि आपल्याला जसं बनवायचे आहे, पोळी लाटायची आहे तशी ती लाटली जात नाही. आणि ज्यावेळेस वरणफळमध्ये टाकतो ना, म्हणजे वरणात टाकतो ना, मग त्यावेळेस होत काय होतं, गचका होतो. तो होऊ नये यासाठी पीठ हे जे आहेत ना खूप घट्ट मळायचं आहे. तर याच्याबरोबर मी तुम्हाला टिप्स पण छान छान देत आहे.
बघा, आता मी ना अगदी घट्ट पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि त्याला थोडंसं तेलाचा हात पण लावलेला आहे, दिसत असेल तुम्हाला. आता मी काय करते, हे ना थोडं बाजूला ठेवते आणि वरणाला फोडणी देते. आता मी काय करणार आहे, यामध्येच वरण करणार आहे. प्रथम हे काय करणार आहे, हे जे वरण आहे हे मी असं बिलकुल असं बारीक करणार आहे, म्हणजे एक जीव. चला, आता कुकर ठेवलेला आहे, गॅस पेटवलेला आहे आणि याच्यामध्ये टोमॅटो टाकूनसुद्धा वरणफळ बनवलं जाऊ शकतं. पण मी काय करणार आहे, आता टोमॅटो टाकणार नाही आहे. मी इकडे टोमॅटोची चटणी केलेली आहे, तुम्ही बघितलीच आहे हे इथं. तर आता हे जे वरणफळ आहे अगदी पारंपरिक पद्धतीने दाखवते मी, पारंपरिक पद्धतीने कसं केलं जातं. तर आता इकडं बघा, आता मी पहिल्यांदा ना यामध्ये टाकत आहे तेल. ह्यामध्ये लसूण टाकलेलाच होता, त्याच्यामुळे आता मी काही लसूण टाकत नाही. बघा, आता यामध्ये मोहरी टाकायची आहे आपल्याला. मी खूप सारी मोहरी टाकणार आहे, मला मोहरी जास्त आवडते आणि छान लागते. ज्यावेळेस खाताना ती दाताखाली येते ना, आ हा हा, पण ती पूर्ण आहे ना अशी फोडणी दिली गेली पाहिजे, फोडणी दिली गेलेली पाहिजे. दिसतंय. आता मोहरी टाकलेली आहे, आता जिरे टाकते. त्यानंतर हा कढीपत्ता, कोथिंबीर, अशी मस्त फोडणी बसलेली आहे. आता यामध्ये मी तर हळद टाकलेली होती, पण अगदी थोडीशी नकळत टाकते, कारण वरण शिजवतानाच हळद टाकलेली होती. आता मी लाल तिखटाचं करणार आहे, मी कधीच हिरव्या मिरचीचं करत नाही. तर आता याच्यामध्ये 2 चमचे मी काय केलेले आहे, मिरची टाकली, लाल मिरची. बस, आता काही नाही का आपल्याला करायचं. आता हे जे वरण आहे हे घुसळलेलं आपण आता यामध्ये टाकून द्यायचं. आता वाढव म्हणून आपण त्याच्यामध्ये काय करणार आहे, पाणी टाकणार आहे. कारण बघा, आता आपल्याला वरणफळ करायचं म्हटल्यानंतर पाणी आपल्याला याच्यात चपात्याचे तुकडे म्हणजेच शंकरपाळे बनवून टाकायचे आहे म्हटल्यानंतर पाणी भरपूर लागणार आहे. कारण ह्यावेळेस आपण ते चपातीचे चपाती बनवतो, त्याचे शंकरपाळे आपण करून टाकतो, त्यावेळेस ते काय होतं मग ते अधिक घट्ट होऊन जातं. त्याच्यामुळं हे काय करायचं, वरण पातळ. थोडीशी डाळ कमीच टाकलेली होती मी. आणि हो, याच्यामध्ये आता राहिलं आहे मीठ, कारण आता चवीनुसार मगाशी मी त्यानुसार टाकलं होतं, आता ह्यानुसार टाकणार आहे. म्हणजे हे जेवढं वरण आहे, चला आता बनवायला घेते मी
आता हे कसं आपल्याला इथं जी प्रोसेस असते ना, आता हे पीठ मळून ठेवलेलं आहे, इकडं वरण टाकून ठेवलेलं आहे. आता काय करायचं, हा गॅस अगदी कमी करून टाकायचा आहे. आणि आता इकडं काय करायचं, आता इतकं झटपट काम करायचं आपल्याला, कारण इकडं उकळी यायच्या आधी आपलं हे जे आहे हे शंकरपाळ्याच्या चकत्या झाल्या पाहिजेत, सॉरी ह्या पिठाच्या चकत्या झाल्या पाहिजेत. तसं आता हे काही पीठ जास्त लागणार नाही लावायला वरून. आता मी ही जी इकडं बघा, आता काय करा, आता ही जर उंडा केलेला आहे ना, तर उंडा मध्यम आकारा नाही, अगदी पातळ पातळ ही पोळी बनवणार आहे, अगदी कागदासारखी. आणि त्याच्यासाठीच आपल्याला हे पीठ काय करायचं असतं, घट्ट मळायचं असतं. जेव्हा ही अशी पोळी बनवून तुम्ही कराल ना या चकत्याच्या, अगदी पातळ पोळी जे आहेत ना, पोळीचे जे तुकडे अगदी तोंडामध्ये चावायचीच गरज पडत नाही, अगदी विरघळून जातात आणि असे खायला खूप छान वाटतात. आणि पहिल्यापासून म्हणजे जसं मला करायला आलं तसं मी असंच बनवते, खूप जाड मला आवडत नाही ते. आणि याच्यासाठी आपल्याला वरण खूप उकळून द्यायचं नाही आहे. किती लाटता, जेवढी लाटता येईल तेवढी मी लाटू राहिलेली आहे. आणि खूप खूप आहे आता आहे ना, झालं आता माझी पोळी खूप पातळ केलेली आहे मी. आता याला पाडत आहे मी चकत्या. बघा एवढी पातळ आहे. सुरीच्या साहाय्याने पाडा, नाहीतर उन्हतलीने पाडा. छानपैकी अशा उभ्या काप करायच्या आहे. एक समान पद्धतीने पाहिजे तर असे असे दोन दोन बोटं ठेवून करायचे, म्हणजे हे माप आपण असं घेतोय हे बरोबर असं कळलं पण नाही पाहिजे आपण माप घेतोय, डायरेक्ट आपण असं. चला आता छान पद्धतीने हे झालेलं आहे. आता याला शंकरपाळ्यासारखा आकार देऊया. तर बघा आता हे आपल्याला एक एक करून मोकळं करायचं आहे. आता वरणाला उकळी आल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे. मग आता आपल्याला वाट पाहावी लागणार. तर मग काय करते मी आता तोपर्यंत याच्यावर ठेवून घेते. एक ताट घेतलेला आहे आणि म्हणजे मग लगेच दुसरी पोळी पण करते. मग उकळी आल्यानंतर पटपट टाकायचं आणि किती मिनटं ठेवायचं, फक्त 5 मिनटं ठेवायचं, खूप जास्तीत जास्त उकळून द्यायचं. चला आता वरणाला उकळी आलेली आहे, आपण आता त्यामध्ये टाकूया. तर आता बघा आपल्याला हे एक एक करून टाकायचं आहे, खूप गचका करून टाकायचा नाही बरं का, एक एक करायचं आणि सोडायचं आहे. हे पाहिजे ह्या पद्धतीने एक एक करून टाकायचं. गचका केला का काय होतं मग त्याच्यामध्ये जे आहे ना तसं गचकं होऊन जातं, तसं घट्ट होऊन जातं ते. तर तसं नाही झालं पाहिजे ना आपल्याला, आपल्याला तसं नको आहे.
हे बघा किती पातळ आहे. तर बघा, सर्व मी टाकलेलं आहे यामध्ये. आणि वरण कसं थोडंसं म्हणजे घट्ट, ते त्याच्यामधली डाळ आहे ना, ती आपल्याला जास्त नव्हती घ्यायची, कारण हे पहा, यामुळेच काय होतं, घट्टपणा येतो याला. आता अगदी 5 मिनटं ठेवणार आहे मी. सर्व टाकून झालेलं आहे. चला बघा आपला हा मस्त मेनू आणि हे वरणफळ, याच्यावर मी तूप घेतलेलं आहे. इकडं पापड आहे, साजूक तूप. कधी पण वरण भातामध्ये साजूक तूपही टाकायची सवय, त्याच्यामुळे वरणफळामध्ये साजूक तूप घेतलेलंच आहे. आणि इकडं पापड तर नेहमीच राहतं माझं. आणि हे आहे चटणी, टोमॅटोची चटणी. तर चला, हा माझा बेत आहे. आणि आता उद्या बाजार येईल, तर उद्या वेगवेगळे मेनू होतील. उद्या कशी वाटली रेसिपी जरूर कमेंट करा. चला, संगमंग जेवूया.